संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणानं संपूर्ण राज्य हादरलं. अत्यंत क्रूरपणे सरपंच देशमुखांची हत्या करण्यात आली. या प्रकरणानं राज्याचं राजकारण देखील तापले. आतापर्यंत या प्रकरणी 3 आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतले. याच प्रकरणात चर्चित असणारं नाव होतं वाल्मिक कराडचं. धनंजय मुंडेंचा खास असणारा वाल्मिक कराडच या हत्या प्रकरणाचा मास्टरमाइंड आहे असं देशमुखांच्या कुटुंबियांचं आणि विरोधकांचं म्हणणं आहे. हत्येच्या 22 दिवसांनंतर वाल्मिकनं पुण्याच्या सीआयडी कार्यालयात स्वतःला सरेंडर केलं. आपला देशमुखांच्या हत्येशी कोणताही संबंध नाही, आपण खंडणी प्रकरणामध्ये सरेंडर होत आहोत असं त्यानं सरेंडर करण्याआधीच्या व्हिडिओमध्ये म्हटलं.
केज पोलीस स्टेशनला खोटी खंडणीची फिर्याद दाखल झालेली आहे. मला अटकपूर्वचा अधिकार असताना मी CID office Pune Pashan road इथं सिलेंडर होत आहे.
पण मग हत्येच्या किंवा खंडणीच्या प्रकरणानंतर हा वाल्मिक कराड नक्की होता तरी कुठे? पोलिसांचा पथक त्याच्या मागावरती होतं, परंतु तरीही पोलिसांच्या हातावरती तुरा देत हा वाल्मिक कराड नेमके कुठं कुठं फिरला जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता, तुम्ही पाहताय सकाळ. तर 9 डिसेंबरला संतोष देशमुख यांचे अपहरण करत क्रूरपणे हत्या करण्यात आली आणि त्यानंतर त्यांचा मृतदेह फेकून देण्यात आला. या प्रकरणी दुसऱ्या दिवशी 6 आरोपींची नावं समोर आली. त्यातल्या 2 जणांना पोलिसांनी बेड्या ठोकल्या. यावेळी वाल्मिक कराड हा सुरुवातीला उज्जैनला गेला होता. उज्जैनला महाकालचे दर्शन घेतल्याचे फोटो त्यांना आपल्या सोशल मीडियावरती पोस्ट देखील केले होते, पण त्यानंतर त्याचा पत्ता कुठेच लागत नव्हता. वाल्मिकसाठी सीआयडीची 9 पथकं कसून काम करत होती, त्याच्या मागावरती होती, पण तो काही पोलिसांच्या हाती लागत नव्हता. त्यानंतर मात्र वाल्मिक गोव्याला आणि त्यानंतर कर्नाटकलाही गेला आणि तेही स्वतःच्या गाडीतून. पोलिसांना तो काही मिळाला नाही आणि त्यानंतर सीआयडीच्या चौकशीत त्यांनी या सगळ्या गोष्टी सांगितल्यात. सीआयडीच्या तपासानुसार 17 डिसेंबरला वाल्मिक कराडचं शेवटचं ऍक्टिव्ह मोबाईल लोकेशन पुण्यात दाखवलं. त्यानंतर मात्र त्यानं त्याचा मोबाईल बंद केला. पुण्यात मोबाईल बंद करून तो फरार झाल्याचं बोललं जातं. आता तो फरार झाला की पुण्यामध्येच होता हा शंकेचा मुद्दा आहे, कारण त्यानंतर थेट 31 डिसेंबरला तो पुण्याच्या सीआयडी ऑफिसमध्ये सरेंडर करतो, जे की तो केजला स्थानिक पोलीस स्टेशनमध्येही जाऊ शकला असता, पण त्याऐवजी त्याने पुण्यातच सरेंडर करणं पसंत केलं, तेही व्हिडिओ व्हायरल करत. त्यामुळे वाल्मिकनं 3 राज्यातून प्रवास केला आणि पुण्यामध्ये सरेंडर झाला. त्यामुळे पोलिसांच्या कार्यक्षमतेबद्दलही प्रश्नचिन्ह निर्माण झाले. दरम्यान वाल्मिक कराड आणि इतर आरोपींचे राज्यातल्या वेगवेगळ्या शहरांमध्ये बँक अकाउंट आणि मालमत्ता असल्याचंही चौकशीमध्ये समोर आले. तपास यंत्रणांकडून सर्व बँकांना पत्र पाठवण्यात आलेलं आहे. अद्यापपर्यंत त्यात झालेले ट्रान्झॅक्शन हे समोर आलेले नाहीत, मात्र ते कोट्यवधी रुपयांच्या घरात असल्याची चर्चा आहे. दरम्यान आता वाल्मिक नंतर फरार मुख्य आरोपी सुदर्शन घुले आणि इतर आणखीन 2 आरोपींचा शोध सुरू आहे. आरोपींच्या नातेवाईकांची कसून चौकशी सुरू आहे. आरोपींना मदत करू शकतील अशा नातेवाईकांकडून अधिकची माहिती जमा करण्याचं काम सीआयडी करते. त्यामुळे हे फरार आरोपी तरी पोलिसांच्या हाती लागतात का आणि या प्रकरणामध्ये आणखीन कोणते खुलासे होत आहेत हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. तरी या संपूर्ण प्रकरणाविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.